नमस्कार, कसे आहात तुम्ही? दुपारचे जवळपास 12:30 वाजत आहे आणि वेल कापत आहे, असे याला उलटून टाकत आहे. याच्यामुळं पहा किती कार्बन तयार होईल त्या पाल्यामुळं. तर आपण कापत आहे. वारं आलं की उपनायचं आणि वारं गेलं की असं बडवायचं. ही शेवटची पिढी असेल आता. हे सर्व अत्याधुनिक झालं, पण आता थोड्याफार प्रमाणात हे खेड्यात हे होते. मी पण उपनतो, मला मोबाईल धरता येणार नाही. चला तर आता ह्याला घोळत आहे पूर्ण, नंतर आता त्याच्यातून tur बाहेर काढू आपण, परत कुटायला लागेल. तुरीचे काम वगैरे आटपले, आता बाकीचे काम आहेत ते करूया. तत्पूर्वी मित्र आलाय, थोडंसं कवाडाचं काम होता, तर आज जेवण आम्ही इथं बसतो आता इथं सावलीत, याच्या झाडाखाली खजुराच्या. आणि चला बसूया आता. काय भाजी रे याच्यात? मस्तपैकी आम्ही इथे डिश तयार केलेत. चला आता जेवण करूया. वरण टाकू घे रे बाबा.
दाखव ना.
हे काय दाखवतो ना बाबा, हे वरण घेतो. शेतात राहण्याचा आनंद हाच असतो. बाहेर किती टेम्परेचर आणि झाडाखाली खूप कमी आहे वाटतंय. बढियापैकी जेवण झालं, चला थोडे काम आटपूया. मला हे बनवून देत आहे, थोडं दरवाजाचा प्रॉब्लेम आहे. चला तर ढोल काढाय, ट्रॅक्टर आलाय. चला तर आता आपण हळद ढोल करूया. मशीन लावली पण पवनचा रॉड कोणतरी चोरलाय. इथं तिथं गेला कधी? इथचा रॉड होता, मला काढायचं होतं, बॅड लक चला. असं नाही केलं पाहिजे कोणा, बरं का? आता ही मशीन बंद राहील एक दोन दिवस, म्हणजे
नाही, आज उद्या दुपारपर्यंत दुकान चालू होते.
उद्या दुपारपर्यंत. चला तर आपण उद्या वगैरे काढूया. हा.
त्याला पकडून राहतात पूर्ण.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याला पकडून राहिले की ते म्हणजे
फिरते. फिरते. इकडे वैभवच्या खोपीवर जेव्हा आलोय. चला तर आता इकडे जेवूया. क्या करताय? बढियापैकी आज भजी आहे, आलूची भाजी आहे, वरण आहे. तू ते काय रे? चिकन? चिकन.
बोंबलेची.
कुठं आहे बोंबली? ती बोंबली आहे इकडे. आज रिमिक्स आहे सर्व. हा.